Pune शहरात दमदार पाऊस होऊनही अनेक ठिकाणी अद्यापही टँकर्सने पाणीपुरवठा सुरू आहे. पुणे शहरातील सतरा गावांमध्ये टँकरने पाणीपुरवठा सुरू आहे. नागरिकांना पदरमोड करून टँकरचं पाणी घेण्याची वेळ आलेली आहे. गावांच्या आवश्यक पाण्याच्या निम्मा पाणी पुरवठा देखील होत नसल्याची सद्यस्थिती आहे. पण अनेक गावांमध्ये पाणी साठवणूक करण्यासाठीच्या आवश्यक टाक्या नाहीयेत. उपलब्ध असलेल्या टाक्या जुन्या झाल्या असून त्यांचीही साठवणूक क्षमता संपलेली आहे. त्यामुळे पाऊस पडूनही टँकरने पाणी घेण्याची नामुष्की लोकांवर ओढावलेली आहे. पुण्यातील पाण्याच्या स्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूयात.
असं आहे की NDTV मराठीमध्ये आपण जरा पुण्यातल्या रस्त्यावर बघा, मी इकडे या जरा सर. आजी, मी आता ह्या सगळ्या भागात केशवनगर वगैरे भागात फिरतोय, रस्त्यावर बघाल तिकडे सगळे टँकरच टँकर आहेत. हा, आपण पुण्यात राहतो का एखाद्या खेडेगावात राहतो?
मग आता आम्ही एका वापरून आम्ही मस्त चांगलं वापरतो पाणी.
मस्त चांगलं वापरतो.
मग काय लागन तेवढंच वापरतो.
इकडे पुढे या. आता हे जर टँकर मधून भरून घ्यायचं असेल त्या टँकरवाल्याला किती पैसे द्यायचे?
आम्हाला माहिती का कसं द्यायचं काय.
मला असं सांगितलं गेलं की दहा हजार रुपये, जर दहा हजार लिटरचं टँकर असेल तर एक हजार रुपये द्यावं लागतं. आता हे भरूनच घेतलेलं आहे का नळाचं आलंय? टँकरचं भरून घेतलंय ना, हे टँकरचं भरून घेतलेलं पाणी आहे. बाळासाहेब दाखवा जरा हे. दीदी, तुझा तर सगळा वेळ पाणी भरण्यातच चालला.
मग आता काय करू, पाणी असलं तर आणि भांडी मोकळी सोडून नाही करा की.
हा, कमालच वाटते मला, म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये ठीक आहे, म्हणजे इथे आता जे अनेक वर्ष राहतात त्यांना हे काही नवीन वाटत नसेल. दोन हजार सतराला पुणे महानगरपालिकेमध्ये जी नवीन अतिरिक्त गावं समाविष्ट झाली, त्या गावामध्ये ना ड्रेनेज सिस्टम आहे ना पाण्याची सिस्टम आहे. आणि तिकडे तिकडे बघा, दाखवा सगळीकडे तुम्ही बघाल तिकडे टँकरच टँकर दिसतात पुण्यामध्ये, बघल तिकडे टँकर. इकडे बघा, काय नाव तुझं?
पवन.
कोण राव? पवन. बघल तिकडे टँकर कसे पवन?
पाणी आम्हाला पाणीच भेटत नाही म्हणून.
पाणी नाही काय हो? इकडे एक मिनिट, बघल तिकडे टँकर टँकर दिसतात.
टँकर काय बोलायचं?
नुसतं टँकर ना, काय लोकांनाही काय वाटत नाही. बघा हे पाणी घेऊन चाललं गाडी टू व्हीलरवर. होय आजी, सगळीकडे बघाल तिकडे टँकर.
आता पाणीच नव्हतं ना आतापर्यंत, पाणीच मिळत नव्हतं आम्हाला म्हणून टँकर.
हा, कसलंच
पाणी चार चार दिवसात एक टाकी भरायचं, कधी दिसाड कधी भरायची, कधी दिसाडाव, कधी दोन दिवसाव, कधी चार दिवसाव.
पुढे या बाळासाहेब. हा, झोपायचं की नाही का नुसतंच पाणी भरत राहायचं?
लागल्यावर पाण्याला काय करायचं? पाणी पाणी नसल्यावर काय करायचं?
दीदी तू कितवीला आहे बाळा? कितवीला आहेस?
दहावी, अकरावी.
आणि तू ग कॉलेज? पाण्यावर काय तुम्हाला पेपर लिहायला लावावं लागेल आता पाण्यावर, पुण्यातली पाणी टंचाई. हा होय का? अकरावी कुठल्या कॉलेजला आहे तू?
नाही घ्यायचं.
बरं ठीक आहे, म्हणजे जे आमच्यासारखे लोक, होय आजी इकडे, अहो जिकडे बघल तिकडे पाण्याचे टँकरच टँकर आहे.
हो, हाय की, हाय की.
हा, दहा हजार लिटरचं हे टँकर आहे, त्याला किती रुपये द्यायचे?
काय माहिती बाबा आपल्याला.
तुमच्या घरी कसं येतं पाणी?
टँकरच येतं तिथं बिल्डिंग मध्ये सोडतात टाकी.
धन्य, नुसतं टँकरची वाट बघत बसायची.
नाही तो
पाऊस झालाय, आता काही फरक पडलेला नाही का? कमाल वाटते मला लोकांच्या सहनशक्तीची सुद्धा. म्हणजे एरवी ग्रामीण भागामध्ये हा काय इलाज नाही ना, कसलाच इलाज नाही.
काय इलाजच नाही. काय अगोदर देताना म्हणतात हाय.
आधी फ्लॅट घेत असताना काय म्हणतात, पाणी आहे आहे, इथं आलं की पुन्हा म्हणायचं पाणी नाही नाही. कमाल वाटते मला. म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा सरपंचाला आपण किती धारेवर धरतो की पाणी कसं नाही. इथे तर केशवनगर, मुंढवा, हडपसर कुठल्याच भागात पाणी नाही.
पाण्यात.
जय हो पुणेकर आणि त्यांचे लोकप्रतिनिधी. मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Keshavnagar.